नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेली एकतीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार नऊशे सव्वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली तीनशे पन्नास क्विंटल जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेली पंच्याहत्तर क्विंटल जास्तीत दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली पंधराशे त्रेपन्न क्विंटल जास्तीत दर सात हजार चारशे सत्तर.